काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते कुणाल शिरवाळे व अविनाश घोडके, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज. या न्यूज चॅनेलला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. आठ एप्रिल रोजी श्री अनिलजी तुपे यांनी हा यूट्यूब चॅनल सुरू केला होता. आज एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. याचा वर्धापन दिन एक मे रोजी साजरा करण्यात येणार आहे. हा एक बातमी चॅनेल असून एका वर्षाच्या आत या चॅनेलने सर्व निकष पूर्ण केलेले आहेत. हा चॅनेल सुरू झाल्यापासून सर्व दर्शकांनी जी मनापासून साथ दिली त्याबद्दल अनिलजी तुपे यांनी सर्वांचे आभार मानलेले आहेत. सर्वात जास्त अँकर म्हणून डॉक्टर स्मिता तरटे यांनी एकही पैसा न घेता अँकरिंग केले आणि मोलाची साथ दिली, याबद्दल त्यांचे व्यक्तिशः आभार. त्याबद्दल दुसऱ्या अँकर सीमाताई मोरे यांनी पहिली बातमी दिली होती. तसेच शीतल खराडे, शीतल दिवटे, राणी मंडलिक, मेघा वाघ, रेखा ससाने यांनी सुद्धा मोफत अँकरिंग केले. त्यांचे सुद्धा अनिल तुपे यांनी आभार मानलेले आहेत. तसेच एडिटिंग सीताराम वाघमारे यांनी केले. त्याचबरोबर माझ्या कुटुंबांनी मला मोलाची साथ दिली. तसेच माझा पुतण्या प्रथमेश छोटा पॅक बडा धमाका याने बातमी तयार करून ती अपलोडिंगसाठी मदत केली. सौरभ तुपे यांनी महाराष्ट्रातील अनेक बातम्यांमधील व्हिडिओ टाकले. शुभम तुपे यांनी व्यवस्थापक म्हणून तर प्राध्यापक दिलीप तुपे यांनी उपसंपादकाची जबाबदारी पार पडली. पहिली जाहिरात प्रतापसिंह पाचपुते यांनी दिली. त्यानंतर राहुल जगताप त्यांचे देखील आभार मानतो असे अनिलजी तुपे यांनी व्यक्त केले. मेजर मते सत्यम पेंट कुणाल शिलवारे यां कुणाल शिरवाले यांचे पण आभार. तसेच जे रोज बातमी पाहतात त्या त्या सर्व दर्शकांचे महाराष्ट्र श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र टीम मनापासून आभारी आहे. ज्यांनी लाईक केले, सबस्क्राईब केले त्यांचे देखील मनापासून आभार. धन्यवाद.